ओम शांती या आध्यात्मिक संस्थेचे म्हणजेच प्रजापिता ब्रह्माकुमारीचे संस्थापक ब्रह्मा बाबा यांच्या जीवनावरील the light हा आध्यात्मिक 3D चित्रपट संस्थेमार्फत निर्माण केला असून नुकताच तो प्रदर्शित होऊन सिनेमागृहात आलेला आहे. त्यास शिरूरकरांनी भरघोस प्रतिसाद देत आपल्या भावनाही आपल्या आवाजशी बोलताना व्यक्त केल्यात. 1930-40च्या दशकात भारतातील सिंध प्रांतातील कराचीमधील एक प्रसिद्ध हिरे व्यापारी लखीचंद लेखराज यांच्याकडे त्या काळात करोडो रुपयांची संपत्ती असतानाही समाजातील दुःख, दारिद्र्य व लोकांच्या गरिबीला बघून त्यांनी लोकांसाठी सेवाभाव सुरू करत प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या आध्यात्मिक संस्थेची स्थापना केली आणि त्यासाठी आपली 18 करोड रुपयाची संपूर्ण संपत्ती दान केली. आज या संस्थेचा विश्वभर प्रसार झाला असून सध्या 140 देशात तिचे कार्य चालते. तिचे मुख्यालय भारतातील राजस्थानमधील माउंट अबू येथे असून ही विश्वातील एकमेव अशी आध्यात्मिक संस्था आहे की जी केवळ महिलाद्वारे संचालित होते. हा संपूर्ण इतिहास या 3D सिनेमातून दाखवण्याचा प्रयत्न केला असून सर्वांनी हा सिनेमा पाहण्याची व ब्रह्माबाबांच्या कार्याला समजून घेण्याची विनंती संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. या विशेष अशा सिनेमाच्या उद्घाटन प्रसंगी शिरूर येथील ब्रह्माकुमारी सेंटरच्या संचालिका अर्चना दिदी, शकुंतला दिदी, पूजा दिदी, वेदिका दिदी, अमृता दिदी, वासंती दिदी, वैष्णवी दिदी, अर्पिता दिदी, पूनम दिदी तसेच सदस्य गणेश कोळपकर, प्रसिद्ध सिनेमा निर्माते भाऊराव कराडे, पत्रकार नितीन बारवकर, पत्रकार रवींद्र खुडे, पत्रकार धर्मा मैड, डॉक्टर बाबासाहेब शिंदे, रावसाहेब चक्रे, अभय वाळके, शोभना पाचंगे, साधना शितोळे, अनुपमा दोशी, राणी कर्डिले, गीता आढाव आदी मान्यवर व शिरूर सेंटरचे शेकडो सदस्य उपस्थित होते. प्रत्यक्ष सिनेमागृहातून लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
इतकं समाधान झालं मनाला, म्हणजे आम्ही नुसतंच ऐकून होतो आणि रोज रोज मुरलीला जाऊन पण त्यातलं हे कळत होतं, पण आता पिक्चर पाहून इतकं समाधान वाटलं की खरंच आपण योग केलाच पाहिजे आणि योगामुळे इतकी शक्ती मिळते, इतकी पॉवर मिळते हे पण समजते. त्यामुळे लोकांना बरंच काहीतरी घेण्यासारखं आहे. खूप म्हणजे छान वाटलं.
ही the light film म्हणजे मनाला एकदम सुकून मिळाला आणि सूक्ष्म ते सूक्ष्म गोष्टीतून म्हणजे जे काही ज्ञान सांगण्यात आलं बाबांच्या जीवन कहाणीतून, तर इतकं क्लिअर झालं असेल सगळ्यांना की हे कार्य साकार म्हणजे ब्रह्माबाबांचं नसून स्वतः परमात्म्याचं आहे, हे यामधून स्पष्ट क्लिअर केलं. आणि जे काही त्यांच्यासोबत जे होते मम्मा आणि बाकी जे होते ते पण किती म्हणजे एकदम हिमतीनं हे कार्य करत होते. त्यामुळे त्यांना पण खूप मोठं यश मिळालं आणि खूप मोठी सेवा ह्या फिल्ममधून होईल.
The light cinema हा प्रेक्षकांना आता खूप आवडला. आपला जे काही साधक आहेत किंवा केंद्रामध्ये येतात सगळे लोक खूप खुश होते. फुल सिनेमा दोन्ही थिएटर होते. दीदी, तुम्ही या ठिकाणी संचालिका म्हणून काय सांगाल?
ओम शांती. The light cinema जो आहे हा अशा धर्तीवरती तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये अनेक मनुष्यांचे गैरसमज दूर होतील. गैरसमज असतात की नेमकं काय आहे काय नाही, सफेद युनिफॉर्म असेल किंवा काय असेल, पवित्रतेची धारणा असेल, तर हे कशासाठी आहे आणि कोणी हे नियम सगळे धारणा लावलेले आहेत, ह्या सगळ्या फिल्ममधनं स्पष्ट झालेल्या आहेत आणि गैरसमज दूर करण्याचा खूप खूप छान प्रयत्न ब्रह्माकुमारीच्या मुख्यालयाकडनं झालेला आहे. ओम शांती.
The light म्हणून हा जो ब्रह्माबाबांच्या जीवनावर आणि ओम शांतीचं म्हणजे ओम मंडली ते इथपर्यंत जो प्रवास आहे त्याचं खूप छान चित्रण ह्या पिक्चरमध्ये केलेलं आहे. आणि ज्यांना म्हणजे उत्सुकता असते प्रत्येकाला की ब्रह्मकुमारीच कसं सुरुवात झाली, काय झाली, तर त्या लोकांसाठी खूप छान आहे की यामध्ये तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळेल आणि खूप खूप सुंदर पिक्चर आहे.
हा सिनेमा खूप छान आहे, सर्वांना आवडला. मी विथ फॅमिलीसह आलेलो आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.
आपल्या जीवनाचं सार्थक झालं.
हा,
आपल्या जीवनाचं सार्थक झालं.
जीवनात सार्थक झालं. तुम्हाला काय वाटतंय?
ध्यानधारणा केल्यापासून जे याच्यावरती असतं ते ध्यानधारणा केल्यानंतर हे सगळं आपल्याला स्पष्ट दिसतं आणि मनाला शांतता मिळते.
हो, आणि तुम्ही पिक्चर पाहिला तर काय वाटलं?
पिक्चर पाहायला म्हणजे जीवनातला अर्थच उलगडला ना.
अर्थ उलगडला जीवनातला.
जीवनातला अर्थ.
सिनेमा पाहिला, काय काय वाटलं?
एकदम बाबांच्या पूर्ण चरित्रावर एकदम म्हणजे सर्वांना कळेल त्या पद्धतीचा सिनेमा आहे. का बाबांचं जे चरित्र आहे काय का हे काही काही लोकांना म्हणजे माहिती नाही पूर्ण, आणि ह्या पिक्चरपासून आहे ना पूर्ण टोटल बाबांचं चरित्र
पूर्ण चरित्र कळलं.
The light म्हणून हा जो सिनेमा आहे म्हणजे ओम शांतीचं ओम मंडली ते ओम शांती हे एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेपर्यंत कसं प्रवास झाला, तर त्याचं खूप छान याच्यामध्ये चित्रण केलेलं आहे. आणि बाबांनी त्यांचं म्हणजे ओम मंडलीची सुरुवात कशी झाली, लोकांना खूप उत्सुकता असते या गोष्टीविषयी आणि बऱ्याच जणांना याच्याविषयी काही माहिती नव्हती, पण ते खूप सुंदर चित्रण केल्यामुळं मला वाटतं याची माहिती सगळ्यांना मिळेल आणि हा पिक्चर सगळ्यांनी पाहावं असं माझी इच्छा आहे. खूप छान.
अभय सर, तुम्ही एका मेडिकल क्षेत्रामध्ये असून सुद्धा अध्यात्माला जोडलाय, तर काय वाटलं आज सिनेमाचं? हे आम्हाला उत्सुकता होती, तुम्ही तर दररोज इथं ओम शांती केंद्रामध्ये असता, काय वाटतंय?
वाचन केलं होतं, ते व्हिज्युअल स्वरूपामध्ये पाहताना आणखीन त्याचे इफेक्ट जाणवले आणि नवीन जो कोणी पाहिल म्हणजे ज्याला जाणून घेण्याची इच्छा असते पण वाचण्याची वेळ नाही आहे, त्याला या 2 तासामध्ये बऱ्यापैकी इतिहास समजेल, क्लिअर होईल.
आपण नेहमी तर वेगळा सिनेमा पाहतो, आज आध्यात्मिक सिनेमा तुम्ही पाहिलाय फॅमिलीसोबत, काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं.
लय
असं वाटलं जोपर्यंत पिक्चर संपत नाही तोपर्यंत ब्रह्माबाबांच्या काळात तो तेव्हा तर नाही नव्हतं राहायला आपण, पण असं आत्ता वाटत होतं की त्यांच्याबरोबरच आपण राहतोय म्हणून.
भारी. हां. काय सांगाल तुम्ही इतर लोकांना?
खूप छान आहे, सगळ्यांनी पाहावा मूवीज. बस बाबांचा अनुभव घ्या तर माहिती पडेल.
जसं ब्रह्माबाबांनी परिस्थिती म्हणजे हलक्या, म्हणजे बुद्धी त्यांची हलकी राहून त्यांनी परिस्थितीला सामना केला, तसं आपण बी बाबांच्या यादमध्ये परिस्थितीचा सामना करायचा.
जी आपण सिनेमा पाहतो, टीव्हीवर मालिका पाहतो, पण आज बाबांबद्दल सिनेमा पाहिला, कसं वाटलं?
लय ठीक वाटलं, लय चांगलं वाटलं, सारखं बघू वाटतंय. हा, लय छान आहे.
छान आहे. तुम्हाला काय वाटतंय?
बाबा जग परिवर्तन करण्यासाठीच आलेले आहेत आणि लोकांनी ना त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून ह्या संस्थेला आणि ह्या ब्रह्मकुमारीच्या संस्थेला पूर्ण पाठिंबा देऊन सगळ्यांनी स्वतःचं परिवर्तन करून घ्यावं.
सांगाल, आज सिनेमा कसा वाटला?
हो, आम्हाला छान वाटलं. आम्ही आता एवढ्यातच बाबांच्या ज्ञानात आहेत, पण तरी पण आम्हाला इतका आनंद झाला, खूप छान वाटलं.
आज प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारा the light हा सिनेमा पाहिला. आमचा सगळा साधना सखी ग्रुप येथे आलेला होता. तर अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाचा प्रकाश इकडे नेणारा हा सिनेमा आहे की कोणत्याही कार्याची जेव्हा चांगल्या सत्कार्याची सुरुवात होत असते त्यावेळी अनेक समाजकंटक त्यांना त्रास देत असतात. सुरुवातीला हे सत्कार्य सुरू करताना अजिबात सोपं नसतं, परंतु जर धैर्य धारण केलं आणि आपले प्रयत्न कायम जर चालू ठेवले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, असं ह्या the light या सिनेमामधून शिवबाबा यांनी सांगितलं. तसेच मेडिटेशन काय प्रकार आहे, अनेक लोकांमध्ये गैरसमज आहे, तर मेडिटेशनचा सुद्धा एक छोटीशी झलक या सिनेमामध्ये दाखवलेली आहे. अतिशय चांगला हा सिनेमा आहे आणि विश्वशांतीकडे घेऊन जाणारा हा सिनेमा आहे. तर ही बाईट पाहणाऱ्या प्रत्येकाला माझी अशी विनंती आहे की आपण निश्चितपणे हा सिनेमा पहा, की निश्चितपणे आपल्या मनामध्ये शांतीची जी काही संकल्पना आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांचं कार्य कसं चालतं, त्यांचा उद्देश काय आहे, की समाज मनामध्ये शांतता निर्माण करण्याचा त्यांचा उद्देश आहे, हे आपल्याला कळेल. तर आपणास विनंती, आपण निश्चित हा सिनेमा पहा.
माझी प्रतिक्रिया अशी असेल की कोळशाच्या खाणीतून जर कोळसा बाहेर काढायचा आहे, त्याचा हिरा बनवायचा म्हटलं तर त्याला खडतर प्रवास हा करावाच लागतो. तसाच हा प्रवास ब्रह्मकुमारीचाही दाखवलेला आहे. प्रत्येक हिरा हा हिरा बनण्यासाठी त्याला खडतर प्रवास करूनच हिरा बनावा लागतो. त्यांचा खडतर प्रवास याच्यामध्ये दाखवलेला आहे आणि ओम शांतीचा मार्ग माणसाने कसा अवलंबला पाहिजे तो त्यातनं दाखवला आहे. ओम शांती आपण आपल्या मेडिटेशनमधून आपण स्वतःमध्ये परिवर्तन करू शकतो हेच त्यातनं दाखवलेलं आहे. सर्वांनी ओम शांतीचा मार्ग स्वीकारावा असं मलाही वाटतं.
तुम्ही पण संपूर्ण सिनेमा पाहिलाय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
खूप सुंदर सिनेमा आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणार आहे. या ओम शांती केंद्रामध्ये सुद्धा खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि सगळ्यांनी हा जरूर पहा पिक्चर.